अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे खाऊ शकतील अशी खुसखुशीत, बनवायला अत्यंत सोपी, म्हणजे वडी बिघडण्याची वगैरे शक्यता नसलेली सोप्या पद्धतीची तिळाची वडी आज आपण करतोय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर ही तिळाची वडी करण्यासाठी साहित्य आणि प्रमाण काय काय घेतले ते पाहूयात. 1 कप तीळ या ठिकाणी घेतली आहेत. जर का तुम्ही वाटीनं करणार असाल तर 1 वाटी तीळ घेऊ शकता. तीळ जे आहे ते असे टपोरे मातकट रंगाचे गावरान तीळ वापरले आहेत. त्यानंतर त्याच्या निम्मे म्हणजे अर्धा कप किंवा अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. पाव कप किंवा पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस आपल्याला लागेल. त्याचप्रमाणे तिळा एवढाच म्हणजे 1 कप किंवा 1 वाटी गूळ आपण वडीसाठी वापरणार आहोत. तसेच 4 ते 5 वेलदोडे आपल्याला लागतील. आता पहिल्यांदा आपण तीळ भाजायला घेऊ. सुरुवातीला कढई चांगली गरम होईपर्यंत, तिळाला एक चांगला चटका बसेपर्यंत गॅस जो आहे तो मध्यम आचेवर ठेवायचा. 3 ते 4 मिनिटं असं मध्यम आचेवर भाजून घेतलं की मग गॅस कमी करू शकता आणि मग तीळ चांगले उडायला लागेपर्यंत, खमंग भाजले जाईपर्यंत ते भाजून घ्या. तीळ जे आहे ते भाजल्यानंतर छान फुगतात, उडायला लागतात, त्यांचा रंगही बदलतो. इतपत ते असे भाजून घेतले. त्यानंतर कढईतून तीळ काढले की शेंगदाणे भाजायला घ्यायचे. शेंगदाणेसुद्धा छान आतपर्यंत खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत आले की त्याची सालं सुटतात, आतमध्ये सुद्धा ते कच्चे राहणार नाहीत, अशा पद्धतीने ते भाजून घ्यायचे. आता कढईमध्ये सुक्या खोबऱ्याचा किस काढला आहे. खोबऱ्याचा किस आपल्याला फारसा भाजायचा नाही, फक्त त्याचा एक जो कच्चा वास असतो तो जाईल इतपत एखादा मिनिट भाजून घ्या. त्याचा रंग वगैरे बदलेपर्यंत थांबायचं नाही. हे कढईतून आता काढून घेतलं. याच्यामध्ये सोललेली वेलची घातली आहे. गॅस बंदच आहे. गरम कढईत वेलची फक्त एकदा शेकून घ्या, म्हणजे मग ती मिक्सरवर लवकर बारीक होते. थंड झाल्यावर हे जे सगळं साहित्य आहे त्याचा आपण मिक्सरवर वेगळा वेगळा असा कूट करून घेणार आहोत. तर पहिल्यांदा तीळ काढले, यातच वेलचीसुद्धा घातली आहे. तुम्हाला तिळाची अगदी बारीक पावडर हवी आहे का अधूनमधून थोडेसे तीळ जे आहे ते दाताखाली आलेले आवडतात, त्यानुसार तिळाचा कूट जो आहे तो बारीक करायचा आहे किंवा थोडासा जाडसर ओबडधोबड असा ठेवू शकता. शेंगदाण्याची साल काढून शेंगदाणेसुद्धा मिक्सरच्या भांड्यात काढले. दाण्याचा कूटसुद्धा थोडासा असा जाडसर ठेवायचा, म्हणजे मग तो छान लागतो. पण म्हणून याच्यामध्ये अख्खे शेंगदाणेसुद्धा राहू द्यायचे नाही, नाहीतर मग वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित कापायला जमत नाहीत, अधूनमधून शेंगदाणे येतात. दोन्ही कूट आपण वेगळे वेगळे करून घेतलेत, कारण एकत्र जर का केले तर एखादं साहित्य जाडसर आणि एखादं जास्त बारीक असं होतं, त्यामुळं दोन्हीचा कूट जो आहे तो वेगळा वेगळा करून घ्यायचा.
या वड्यांसाठी साधा नेहमीचा गूळ वापरायचा आहे, चिक्कीचा गूळ वगैरे वापरायचा नाही आहे. अशा प्रकारचे दोन्ही कूट करून तयार ठेवले की वडी करताना पहिल्यांदा खोलगट अशा ताटाला थोडंसं साजूक तूप पुसून वडी थापण्यासाठी ताट तयार ठेवायचं. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं म्हणजे 2 टीस्पून छोटे 2 चमचे साजूक तूप काढलं आहे. याच्यामध्ये गूळ घातला. माझा गूळ जो आहे तो थोडासा जाड राहिला आहे, पण तुम्ही गूळ बारीक चिरून घाला म्हणजे मग तो पटकन वितळतो. मोठे मोठे खडे जर का असतील तर गूळ वितळायला वेळ लागतो आणि मग जास्त वेळ लागला की जो गूळ आहे तो चिवट होतो, त्याच्यामुळं गूळ बारीक चिरून याच्यामध्ये वापरा. आता याच्यामध्ये 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा दूध घातलं आहे. मध्यम आचेवर याला असं एकसारखं हलवत राहायचं. गुळाचा पाक जो आहे तो जरी पुढे मागे झाला तरी चालतो, कारण थंड झाल्यावर गूळ पुन्हा घट्टच होतो. फक्त मग त्यानुसार गूळ जो आहे तो थंड व्हायला कमी अधिक वेळ लागू शकतो. हे बघा, गूळ जो आहे तो आता एकसारखा वितळला आहे. यानंतर पुढची स्टेज म्हणजे गुळाला फेस यायला लागतो, इतपतच थांबायचं. एकदा का याला फेस यायला लागला की याच्यामध्ये लगेच कूट घालायचा. पहिल्यांदा तिळाचा कूट घातला, त्यानंतर दाण्याचा कूट घातला आहे. लगेच हे असं पटापट एकसारखं मिक्स करायचं. याला खूप परतायचं नाही, नाहीतर मग मिश्रण जे आहे ते चिवट होतं. फटाफट हे असं मिक्स करून घेतलं की लगेच तूप लावलेल्या ताटात हे जे मिश्रण आहे ते काढलं. हे बघा, हे जे मिश्रण आहे ते खूप पातळ नाही आहे, असं घट्टसरच असतं. त्यानंतर तूप लावलेल्या वाटीनं म्हणजे वाटीच्या तळाशी तूप लावून घेतलंय, तिनं हे जे मिश्रण आहे ते असं थापून घ्या. तुम्हाला वडी जर का जाड ठेवायची असेल तर थोड्याशा लहान अशा ताटात याला थापून घ्या आणि जर का वडीची जाडी कमी ठेवायची असेल तर थोड्याशा मोठ्या ताटात याला थापायला घ्या. समजा मिश्रण जर का वाटीला चिकटतंय असं वाटलं तर एखाद मिनिट वाफ जाऊ दे. मिश्रण थोडंसं थंड झालं की मग ते व्यवस्थित थापता येतं. हे असं बऱ्यापैकी एकसारखं थापून झालंय. आता याच्यावर जो खोबऱ्याचा किस होता तो घालायचा. किस असा थोडासा पसरून घालायचा आहे आणि मग वाटीनं पुन्हा याला एकसारखं थापून घ्या, म्हणजे मग किस जो आहे तो वडीमध्ये व्यवस्थित बसतो. आता वड्या कापण्याची सुद्धा एक वेळ असते, म्हणजे मिश्रण खूप गरमही नको असतं आणि खूप थंड झालेलंही नको असतं. गूळ किती लवकर थंड होतोय, किती लवकर सेट होतोय यावर वड्या कापण्याची जी वेळ आहे ती अवलंबून आहे. कधी कधी गूळ पटकन थंड होतो, लगेच तुम्ही वडी कापायला घेऊ शकता. तर या उलट कधी कधी गूळ जो आहे तो लवकर थंड होत नाही, थोडा वेळ गेला तरी मिश्रण जे आहे ते पातळच आहे असं वाटतं. अशा वेळी थोडासा वेळ जाऊ द्यायचा आणि अधूनमधून मिश्रण थंड झालं आहे का, सेट झालं आहे का ते चेक करत राहायचं.
वड्या कापण्यापूर्वी चाकूला थोडंसं तूप लावून घ्यायचं. तर याला असं थोडंसं कापून बघा, मिश्रण व्यवस्थित सेट झालं आहे का ते तुम्हाला चेक करावं लागतं. गूळ किती लवकर थंड होतोय यावरही वडी कापण्याची वेळ जी आहे ती अवलंबून आहे. या अशा चौकोनी आकारात वड्या ज्या आहेत त्या कापून घेतल्या. वड्या कापल्यानंतर मिश्रण जे आहे ते थोडंसं मऊच होतं, त्याच्यामुळं लगेच उचलण्याची घाई करायची नाही, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर याच्यावर पुन्हा एकदा असं चाकूनं काप द्यायचं आहे. चाकूनं कापून घ्या आणि मग असं पूर्णपणे थंड झाल्यानंतर वड्या थोड्याशा कडक होतात, मग या ताटापासून सोडवू शकता. पूर्णपणे थंड झाल्यावर याची वडी जी आहे ती अशी व्यवस्थित उचलता येते. हे बघा, छान अशा अख्ख्या वड्या निघतात. वड्या जर का थोड्याशा गरम असतील तर कदाचित ते तुम्हाला मऊ वाटू शकतात किंवा चिवट वाटू शकतात, पण जसजशा या पूर्णपणे थंड होतात तशा वड्या छान खुटखुटीत खुसखुशीत अशा होतात. हे बघा, याप्रमाणे आपले तिळाच्या वड्या ज्या आहेत त्या तयार झाल्या. लहान मोठे सगळे खाऊ शकतील अशा खुसखुशीत होतात. मी जेवणाचं जे मध्यम आकाराचं ताट असतं त्यावर थापून घेतल्या होत्या, त्याच्यामुळं जाडी जी आहे ती अशी इतपत आली आहे. खूप जाडही नाही आहेत आणि अगदी पातळही नाही आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.